मतांची टक्केवारी वाढवून सौ हर्षदाताई काकडेंना विधानसभेत पाठवा, मकरंद अनासपुरे. शेवगाव येथील वज्र निर्धार मेळाव्यात सौ हर्षदाताई काकडेंची विधानसभा लढवण्याची घोषणा. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी भारत भालेराव यांनी दिलेल्या माहितीनुसार, कोणती मोठी सत्ता नसताना सत्तेच्या विरोधात राहून तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असणाऱ्या सौ काकडेताई यांचे काम पाहून थक्क झालो. अशा चांगल्या माणसांना विधानसभेची संधी दिली तर तालुक्यामध्ये पाणीदार विकास होऊ शकतो, असे प्रतिपादन नाम फाउंडेशनचे सदस्य व विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी शेवगाव येथे केले. दिनांक पाच रोजी शेवगाव येथे सौ हर्षदाताई काकडे यांच्या समर्थनार्थ जनशक्तीतर्फे वज्र निर्धार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास ॲडव्होकेट विद्याधर काकडे, जगन्नाथ गावडे, हरिभक्त परायण नारायण महाराज गर्जे, हरिभक्त परायण मीनाताई मडके, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बटुळे, माजी जिल्हा परिषद सदस्य पवन कुमार साळवे, रामभाऊ साळवे, गोरक्ष कर्डिले, भाऊसाहेब बोडखे, नगराध्यक्ष विनोद मोहिते, सरपंच वैभव पुरनाळे, अनिल साबळे, सुनील गरुड, सुभाष सबनीस, अशोक ढाकणे, अल्ताफ शेख, बाळासाहेब कचरे, विनायक काटे, नवनाथ फुंदे, सुनील दारकुंडे, सुनील काटे, नारायण टेकाळे, भाऊसाहेब मडके, रामराजे लाखे, ॲडव्होकेट संजय काकडे, भारत लांडे, रज्जाक शेख, देवीदास गिर्हे, विश्वासराव वाढेकर, संतोष राठोड, धाराभाऊ राठोड, राधाकिसन शिंदे, माणिक गर्जे, भगवान डावरे आदी यावेळी प्रमुख उपस्थित होते. यावेळी ताजनापूर लिफ्ट क्रमांक टप्पा दोन मधील लढवय्या शेतकऱ्यांचा प्राथमिक स्वरूपात सन्मान करण्यात आला आणि जिंकून आणले पाणी तसेच पावले सामर्थ्याची या सौ काकडे यांच्या कार्यपुस्तकाचं प्रकाशन मकरंद अनासपुरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी सौ हर्षदाताई काकडे म्हणाल्या की, प्रस्थापित पुढाऱ्यांनी आलटून पालटून आतापर्यंत सत्ता भोगल्या. सत्तेचा उपयोग त्यांनी फक्त आपला कारखाना वाचवणे व स्वहित साधणे एवढाच केला आहे. सर्व सत्ता त्यांना त्यांच्याच घरात लागतात. सर्व सत्ता त्यांच्याचकडे आहेत.
मग यांना विकास का करता आला नाही? प्रत्येक पक्ष यांनी वाटून घेतलेला आहे. दहा मिनिटात हे पक्ष बदलतात. आमचे मिळालेलं तिकीट आर्थिक बाजार करून यांनी चोरून नेलं, म्हणून यांना आता सर्वसामान्य जनताच पालथं करणार आहे. आता कुठल्याही परिस्थितीत मी सर्वसामान्यांच्या बळावर विधानसभा गाठणार आहे.
यामागे किती पिढ्यांनी काम केलंय याचा अंदाज येईल. आपल्या दोघांवर संस्कार करणारे ॲडव्होकेट आबासाहेब काकडे आणि त्यांचे सहकारी, त्यांनी एक छोटस बीज लावलं पाण्याच्या लढ्याचं. चालले असेल का पाडाला फेकला आंबा तर घेतच असेल बया, काय नाच असेल का? आणि ते लावणीला बसलेल्या माणसाला ती बाई आउट फोकस झाली आणि त्याला महाराज दिसायला लागला. अरे काय आयुष्य तुझं.
असलं तर हो म्हणून सांगा, कसं होईल? अहो यांना हप्ते द्यायचे ना, यांना हप्ते द्यायचे, मग अधिकारी त्यांच्या खिशाला चाट देणार नाही. अधिकारी त्यांच्या पगारातले पैसे तिथं देणार आहे का? मुळीच नाही. मग अधिकारी आपल्या खिशाला कात्री लावतात.
ज्यांना ऑलरेडी पाणी मिळतंय म्हणजे जलाशयाची लगतची गावं म्हणजे खानापूर, करेटाकळी, एरंडगाव, दहिफळ, कर्जत, बोडखर, प्रॉपर कागनापूर, तळणीचा भाग, एवढ्या सात आठ गावासाठी पाणी द्यायचा विषय.
की त्यामध्ये टक्केवारीच ठरत नव्हतं आणि जोपर्यंत टक्केवारी ठरत नाही तोपर्यंत कामाला सुरुवात करता येत नाही. ही टेंडर होण्याची गोची झाली, पण तरी सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आणि मग आपला मुक्काम ठोका आंदोलनामध्ये सगळ्या शेवगावच्या माझ्या माता.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.